नमस्कार. रेशन कार्डमध्ये नाव आहे परंतु धान्य मिळत नाही, असे का? तालुका ऑफिसला स्वतः जाऊन कागदपत्र एक दोन वेळा देऊन आलो तरी धान्य मिळत नाही आहे, असे का? रेशन दुकानदाराकडे सुद्धा एक दोन वेळा कागदपत्र दिले तरी रेशन मिळत नाही आहे, असे का? गावातील ओळखीच्या शासकीय व्यक्ती शे शासकीय कामे करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा कागदपत्र दिले तरी धान्य मिळत नाही आहे, असे का? रेशन कार्डमध्ये नाव दिसतंय आहे तरी रेशन मिळत नाही आहे, असे का? तर रेशन न मिळण्याचं कारण हे मुख्य एकच कारण की आपलं नाव हे ऑनलाईन अपडेट नाही आहे. आपल्याला जे आपल्यासमोर दिसतंय हे ऑफलाईन नाव आहे, ते ऑनलाईन झालेलं नाही आहे. त्यामुळे बऱ्याच जणांच्या अशा अडचणी आहेत, सर्वांच्याच नाही, बऱ्याच जणांची झालेले आहेत, बऱ्याच जणांचे होतात, परंतु बरीच जणं अशी आहेत ज्यांचे ऑनलाईन अपडेट नसल्यामुळे त्यांचे धान्य मिळत नाही. तर याचंच सॉल्युशन घेऊन, याचंच पर्याय घेऊन सप्तरंगी आपल्यासाठी सुविधा घेऊन आलेला आहे. यासाठी आपण आमच्याकडे कागदपत्र जमा करायचे आहेत. झिरो ॲडव्हान्स फी ही सुविधा राहणार आहे. अर्थात आपण आत्ता फक्त आमच्याकडे कागदपत्र जमा करणे आहेत. ज्यावेळेस तुम्हाला नावं ऑनलाईन होऊन धान्य मिळेल त्यावेळेस फी याची देणे आहे. फी कसली, तर फी पाठपुराव्यासहित आपले काम करण्याची, आपल्या नावासहित आपल्या पाठपुराव्यासहित ते आपलं काम करून मिळेल, त्याचीही फी राहणार आहे. त्याचप्रमाणे यातील एक मुख्य कारण असं आहे, बऱ्याच जणांना बऱ्याच बऱ्याच जणांना म्हणजे अशी बघितलीत की ज्यांना माहितीच नसतं की असं का होतं, ते दुकानदाराकडे जाऊन भांडतात किंवा हे नाव आहे मग धान्य देत नाही, हा धान्य घेतो की काय दुकानदारवाला, अशा प्रकारचं त्यांच्यावरती एलिगेशनसुद्धा लावलं जातात. परंतु तसं नाही आहे, ते ऑनलाईन अपडेट नाही आहे. म्हणजेच आपण जरी नाव चढवलं असलं, नवीन बाळाचं जेव्हा नाव चढवतो तेव्हा ते नाव लिहिलं जातं, परंतु ते ऑनलाईन होत नाही, ऑनलाईन नसतं म्हणून त्यामुळे ते मिळत नाही. त्याचप्रमाणे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपण जेव्हा स्थलांतरित करतो किंवा ज्या विवाहित मुली असतात लग्नानंतर ज्या येतात त्यांचं आपण ऑफलाईन घेतो नाव, ऑफलाईन टाकतोसुद्धा, परंतु ते ऑनलाईन नसतात. त्यामुळे त्यांनी पहिलं तर त्यांच्या जुन्या ठिकाणावरून नाव ऑनलाईन काढून घ्यायचं आहे, तरच ते इकडे ऑनलाईन करता येईल. तर अशा प्रकारचं आपल्याला हे प्रोसेस आहे जे ऑनलाईन नसल्यामुळे आपल्याला धान्य मिळत नाही आहे, एवढं हे लक्षात घ्यावं. तर यासाठी लागणारे जे कागदपत्र आहेत, हे जे रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डची झेरॉक्स, रेशन कार्ड ज्याच्या नावाचं आहे त्याच्या पहिल्या पानाचे बँक पासबुकची झेरॉक्स, त्याचप्रमाणे रेशन कार्डमध्ये जेवढ्यांची नावं आहेत त्या सर्वांचे आधार कार्ड, त्याचप्रमाणे रेशन कार्डमधील कोणी व्यक्ती मयत असल्यास त्याचा मृत्यू दाखला, हे सर्व कागदपत्र लागणार आहेत. कागदपत्र बऱ्याच जणांचे हे गावी असतील, त्यामुळे आपण ते गावावरून मागवून घ्यावे. खालती जेव्हा कोणी फो फोटो काढत असेल त्यावेळेस बॅकग्राऊंडला खालती व्हाईट पेपर ठेवून त्याच्यावरती रेशन कार्ड किंवा आधार कार्ड वगैरे जे काही असेल ते फोटो काढून व्यवस्थित पाठवावे, पाठव मागवून घेणे. त्याचप्रमाणे ते स्पष्ट दिसायला पाहिजे, भुरकट न दि दिसायला नको. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये जी नावं आहेत ही स्पष्ट दिसली पाहिजे. आपण स्वतः झूम करून बघायचं आहे ते की दिसते का, व्यवस्थित नावं दिसली पाहिजे. आणि ही सुविधा आपली म्हसळा तालुका आणि श्रीवर्धन तालुका ह्या दोन्ही तालुक्यासाठी राहणार आहे. ऑनलाईन अपडेट जेणेकरून आपल्याला धान्य मिळेल. कुठे यायचं आहे तर सोळा फेब्रुवारी वार रविवार दोन हजार पंचवीस म्हणजेच आत्ता जो जो येणारा रविवार आहे तेव्हा कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा म्हसळा यांच्यामार्फत जे आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे फुलपाखरू गार्डन बोरिवली येथे, तिथे आपले हे कागदपत्र आपण घेऊन यायचे आहेत आणि सप्तरंगीला जमा करायचे आहेत. फी घेतली जाणार आहे. ज्यांना पटतंय त्यांनीच फक्त कागदपत्र जमा करावे, अन्यथा ज्यांना ज्या परीने वाटतंय की आमचं काम दुसरीकडून होऊ शकतं, मोफत होऊ शकतो की कसंही, त्यांनी आपापल्या पाठपुराव्याने करून घ्यायचं आहे. आपण घेतोय सप्तरंगी म्हणून ते आपण पाठपुरावा करून त्यांचं लक्ष देऊन काम करण्याचं करणार आहोत. तेही धान्य तुमचं चालू झाल्याच्या नंतर फी द्यायची आहे.
तर मग आपण भेटूया सोळा फेब्रुवारीला. त्याचप्रमाणे ही माहिती आपल्याला योग्य वाटली असेल असल्यास, कामाची वाटली असल्यास आपल्या गावच्या ग्रुपमध्ये, आपल्या वाडीच्या ग्रुपमध्ये जरूर शेअर करावी आणि जास्तीत जास्त लोकांना याची माहिती द्यावी. कारण का बरेच जण जे मुंबईला राहतात त्यांना रेग्युलर जाता येत नाही किंवा आपले जे वरिष्ठ असतात त्यांना रेग्युलर जाता येत नाही आणि बऱ्याच जणांचे धान्य असे बाकी आहेत, बरेचसे केसेस आहेत, त्यामुळे आपण ही सुविधा उपलब्ध करत आहोत. या व्हिडिओला, या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करावी. लाईक वाटलं योग्य असेल, आवडलं तरच करावं किंवा न नाही केलं तरी हरकत नाही. याचा अर्थ आवडलेली नाही माहिती असं समजावं, काहीतरी इम्प्रूव्हमेंट करू. कोणतीही कोणताही अजून प्रश्न असेल तर आपण ते कॉमेंटमध्ये नक्की लिहावा. कोणताही प्रश्न असेल तर ते कॉमेंटमध्ये लिहिल्यानंतर त्याचा संबंधित जो उत्तर असेल तो आपण आम्हाला आम्ही आपल्याला आपल्याला जरूर देऊ. धन्यवाद.